नितीन ड्रायव्हर आरवाडीकर आणि नितीन जमा आहेत. भैया ड्रायव्हर पाळीकर आणि शनी ड्रायव्हर उरुळीकर तिघांनी आपलं बक्षीस शिल्लक आहे, घेऊन जा.
सुटला. गट क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये पाचच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती उंबर्डेकर आहेत, 4 नंबरवरती वाडे सातारकर आहेत, 5 नंबरवरती खडक वासलाकर आहेत, 6 नंबरवरती वडूजकरांची गाडी पळते. लढत चालली अड्याल वाडेकर आणि पड्याल खडक वासलाकरांच्यात. अतिशय सुंदर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक 17चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं संतू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरिया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला. हरिभक्त परान निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवरकर यांचा संघर्ष योद्धा. उजवीला पाला बुलट आणि डावीला पाला बबलिया. सुंदर अशी गाडी पळवली संतू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र. 18 लावून घ्यायचा. गाडी क्रमांक 18 एक वती संत बाळमांसन हॉटेल अण्णा सागर शेठ कोळी नवनाथ आढाव.